पेडणे नगरपालिकेचा आठवड्याचा बाजार दर गुरुवारी भर रस्त्यावर भरवला जातो. मात्र गुरुवारी या बाजारात वेगळी स्थिती पाहायला मिळाली. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे संध्याकाळी माझे घर योजनेअंतर्गत माहिती देण्यासाठी पेडण्यात आगमन करणार असल्यानं अर्धा बाजार रस्त्यावरून हटवण्यात आला आणि वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी रस्ता मोकळा करण्यात आला. यानंतर नागरिकांकडून अशी मागणी होत आहे की हा बाजार कायमस्वरूपी दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात यावा, जेणेकरून वाहतूक आणि नागरिकांना होणारा त्रास कमी होईल.
सगळो लोक आहा तो पोटा पाण्या खातीर ह्या करता, कितें करता, काम करता. ह्या सरकारान सगळे टॅक्साच्या नांवान सगळे जनतेक पयलीं लुटलेले आसा. तरी आसून जी सामान्य जनता आसा ही अशा बाजाराच्यान हाडून वेपार आपणाचो विकून आपणाचे उदरनिर्वाह करता. हे व्हडले वेपारी न्हय, हे करोडाचे वेपारी न्हय, हेंचे सादे आयज हाडले, आयचे कितें आहा ते केले, फाल्यांचे परते. अशे लोकांचो गैर हे करून तांकां आयज तांकां हांगाच्यान काडपाक लायले, हे योग्य न्ही. म्हाका दिसता हे सरकार जें आसा ह्या सरकाराक कांय पडलेलें ना आसा. आनी जी म्हायती म्हाका मेळ्ळ्या की माझे घर ह्या हेजे प्रमोशन खातीर हांगा सी एम येता. एक दुर्दैवी बाब आसा की सरकार एक बील हाडटा आनी ते बील जनसामान्य लोकां पर्यंत समजोवपा खातीर सी एम येता, मुख्यमंत्री स्वता येता. कित्या खातीर? ह्या बिलान कितें फटींगपणां आसा? ह्या बिलान कितें आनी कितें आसा? तूं समजावपाचो प्रयत्न लोकांक कित्या खातीर करता? आयज सगळो लोक आसा, आयज आमची साक्षरता जर पयली गोंयान जाल्यार देशान टॉपाचेर आसा. सगळ्यांक खबर आसा की वाचल्या नंतर हेजो अर्थ कितें आसा तो. हांगा शिकिल्ले ना अशें ना, सगळे शिकिल्ले आसात, ग्रॅज्युएशन मेरेन भुरगे आसात, सगळे जनसामान्य लोकांक हे बील खबर आसा. पूण आजून मेरेन जनसामान्य लोक रावला. तुमकां कित्याक ह्या पडलाय? तुमी सगळे लोकांक सांगता की सी फाटल्या दिसांनी सी एमाचे एक ह्या पळयतालो हांव स्टेटमेंट, लोकांच्या भूलतापांक बळी पडूं नाका म्हणटा, लोक तुमकां हें करतले, कितें करतले, मिसगायड करतले. अरे कितें कोण मिसगायड करतलो? सरकारूच लोकांक मिसगायड करता करता. आनी आमच्या लिडरांनी, आमच्या काँग्रेसच्या लिडरांनी विधानसभेन सांगलेलें आसा की हे बील कित्या खातीर नाका, विरो बिलाक विरोध करूं ना, पूण तातूंत जे गजाली आसात ते दुरुस्त करपाक जाय.
तुजें कितें म्हणणें तुजें ह्या बाजारा विशयी?
महेश हरमलकर म्हाजे बाजारा म्हणजे आयज मरे क्लियर जालें हे असोच आमकां बाजार तेंच्यांनी ह्या केल्या सी एम येता म्हण तेणी ह्या टायमार येवपा ना. तें हय ती बाबडी ती बसल्या रस्त्यार ती बायलां ती जाणटी आमची आवय ती आमची तेंचेर कोणें गाडी मारीत ती मरतली सोमती.
रोड क्लियर केलो. आं,
हेणी ते सोमारचो येवंक जायो, बेरेस्तारचो येवंक जायना. तेच्या गांवान मी दीस काडला, मी मायनिंगेक, मी महेश हरमलकर मायने व्ही एम एसाक कामाक आसलो.
तेणी सोमारचो येवंक जाय आसलो. ह्यो रस्तो आतां आयज क्लियर दिसलो न्हू, आमकां बरें दिसलें. ह्यो बाजार आतां खंय तरी तेणी व्हरांक थंयसर पाणी भरता. मी तेजे थंयसरले बांगडे येयले मरे, बांगड्यांनी मरे किडे गावले म्हाका, ते तांकां मी गाळी सवांक, तांकां कांय म्हणांक अपशब्द, तेंच्या बाबड्या ते किडे भायर पाणी साचलेलो, पावस पडलेलो जाल्यार तेणी मार्केट निवळ करूंक जाय.
अरे
ह्या आमच्या पेडण्यान काय चलता, कित्याक हें करूंक जाय आसा? ह्या येता कित्याक तुमी येतात कित्याक? ह्यो एअरपोर्टा खातीर येता, खावंक पयशे सगळें आमकां खबर आहा.
नमस्कार. सध्या आम्ही पेडणे बाजार परिसरात आहोत आणि या ठिकाणी जर आम्ही बघितलं, जर पेडणे पालिका दर गुरुवारी जो आठवड्याचा बाजार असतो तो बाजार भर रस्त्यावर, सार्वजनिक रस्ता आहे एम डी आर, त्या रस्त्यावर भरवते. परंतु आजचं एक आश्चर्य जर बघितलं, जर आमच्या लक्षात येतं की आज या ठिकाणी माझे घर योजनेअंतर्गत जी माहिती जनतेला हवी ती माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री या ठिकाणी सायंकाळी साडेचार वाजता पेडणे नगरपालिका कार्यालयात येणार आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांसाठी हा रस्ता आजचा मोकळा केलेला आहे. एरवी जनतेला, सर्वसामान्य जनतेला ज्या ज्यावेळी त्रास होतो, ज्या वाहन चालकांना त्रास होतो, त्यावेळी वाहतूक खाते, ट्रॅफिक पोलीस, पेडणे पालिका, उपजिल्हाधिकारी, मामलेदार याकडे का लक्ष देत नाही? मुख्यमंत्री येतात म्हणून हा मोकळा रस्ता, मग एरवी जो गुरुवारचा बाजार असतो तो हलवण्यासाठी आजपर्यंत सरकारने, लोकप्रतिनिधीने का प्रयत्न केले नाही, असे सवाल काही नागरिक उपस्थित करत आहेत. सरकारने याची दखल घ्यावी. जर मुख्यमंत्री येतात म्हणून जर हा रस्ता मोकळा दर गुरुवारी ठेवायचा असेल तर एरवी बाजाराच्या दिवशी हा रस्ता मोकळा करून जो भर बाजारात बाजार रस्त्यावर भरवला जातो तो बाजार इतरत्र ठिकाणी हलवण्यासाठी पेडणे पालिकेने आणि स्थानिक आमदार प्रवीण आर्लेकर आणि मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी प्रयत्न करावेत अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा चोवीस ताससाठी.